नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today. मित्रांनो, मंत्रिमंडळ विस्तार झाला, खातेवाटप जाहीर झालं. आता महाराष्ट्रामधल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत बीडच्या पालकमंत्र्यांच्या संदर्भामध्ये. बीडचं पालकमंत्री पद हे मुंडे बहीण भावाकडे येतं, बीडचं पालकमंत्री पद हे दुसऱ्याच नेत्याकडे जातं किंवा दुसऱ्याच मंत्र्याकडे जातं. बीडच्या पालकमंत्री पदावरून सध्या मोठं राजकारण सुरू आहे, तेही पडद्याआडून कसं सुरू आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे पालकमंत्री बीडचे होऊ नयेत यासाठी नेमक्या हालचाली काय सुरू आहेत यावर आपण बोलणार आहोत. बीडचं पालकमंत्री पद धनंजय मुंडे यांना मिळालं नाही तर धनंजय मुंडे यांना कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळू शकतं? पंकजा मुंडे या जर बीडच्या पालकमंत्री झाले नाहीत तर पंकजा मुंडे यांना कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं जातं या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आपण पाहताय Maharashtra today. मित्रांनो, Maharashtra Today चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला विनंती आहे, Maharashtra Today चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत यावेत यासाठी सबस्क्राईब करणं आवश्यक आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करणं सुद्धा आवश्यक आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. संतोष देशमुख खून प्रकरण, पवनचक्की खंडणीचं प्रकरण आणि त्यानंतर सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये जे काही परळीचा पीक विमा घोटाळा उघड केला, या एकंदरीत तीन प्रकरणावरून धनंजय मुंडे यांना कैचित पकडण्याचं काम सध्या सुरू आहे. धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप न करता अप्रत्यक्षरित्या वाल्मिक कराड यांच्या माध्यमातून धनंजय मुंडे अडचणीत कसे येतील या प्रकारची व्यूहरचना सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू असल्याचं दिसत आहे. विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये जे काही अधिवेशन झालं या अधिवेशनामध्ये संतोष देशमुख खून प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये उचलण्यात आलं, मोठ्या प्रमाणात त्या बाबतीमध्ये आवाज उठवण्यात आला आणि आवाज उठवायला सुद्धा पाहिजे, कारण प्रकरण इतकं गांभीर्य आहे किंवा इतकं गंभीर प्रकरण आहे, क्रूर प्रकरण आहे, नीच वृत्तीच्या लोकांनी घडून आणलेलं हे प्रकरण आहे. त्यामुळे या प्रकरणाचा किंवा यातील आरोपींचं कोणी या आरोपींना पाठबळ देणार नाही किंवा त्यांचं कोणीही पाठराखण करू शकत नाही, त्याबद्दल आपण अगोदरच क्लिअर आहोत. त्यामुळं एकंदरीतच प्रकरणाचं गांभीर्य आहे हे तेवढं सत्य आहे. यातील सर्व आरोपींना, मुख्य सूत्रधारांना सर्वांनाच पकडलं पाहिजे हे सुद्धा तेवढं सत्य आहे. पण या प्रकरणाच्या आडून काही लोक राजकारण करत आहेत का असं सुद्धा आता म्हटलं जाऊ लागलं आहे. सध्याच्या काळामध्ये जे काही धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे, दोन्ही तिन्ही मुद्दे पकडून वाल्मिक कराडांना पुढं करून वाल्मिक कराडांचा चेहरा सध्या पुढं आहे आणि वाल्मिक कराड हे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे जवळचे आहेत. धनंजय मुंडे यांनी स्वतः त्याबद्दल कबुली दिलेली आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये याबद्दल आपलं मत मांडलेलं आहे, परखड मत मांडलेलं आहे. सूत्रधार कुणीही असला, आरोपी कुणीही असले तरी त्यांना सोडलं जाणार नाही, मग त्यांचे फोटो कोणासोबतही असो, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. एकंदरीतच संतोष देशमुख खून प्रकरण आणि खंडणीचं प्रकरणावरून त्याबरोबरच पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी परखड मत व्यक्त केलेलं आहे आणि कडक अशी भूमिका किंवा आक्रमक अशी भूमिका त्यांनी यावेळी घेतलेली आहे. दुसरी बाजू पालकमंत्री पदाची आहे. पालकमंत्री होण्यासाठी धनंजय मुंडे आग्रही आहेत, तसंच पंकजा मुंडे सुद्धा आग्रही आहेत. दोघंही आपापल्या पद्धतीनं आपापल्या पक्षाकडे आपली आपली बाजू लावून धरत आहेत अशी माहिती आहे. या दोघांना जसं मंत्रिपद मिळावं असं वाटत आहे, त्याचप्रमाणे या दोघांनाही मंत्रिपद मिळू नये असा सुद्धा एक गट आहे, असे सुद्धा काही आमदार आहेत, असे सुद्धा काही जिल्ह्यातील नेते आहेत. हे नेते पडद्याआडून काही कट कारस्थान करत आहेत अशी सुद्धा चर्चा आहे. पडद्याआडून हालचाली सुरू आहेत, काही नेत्यांच्या गाठीभेटी घेणं, काही नेत्यांना या बाबतीमध्ये बोलणं अशी सुद्धा चर्चा सध्या होताना दिसत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे बीडचे पालकमंत्री होऊ नयेत यासाठी सध्या बीड जिल्ह्यामधला एक गट आग्रही आहे, एक गट आक्रमक आहे. धनंजय मुंडे पालकमंत्री पुन्हा झाले तर बीडमध्ये पुन्हा असेच घटना होऊ शकतात असं सुद्धा या गटाचं म्हणणं आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये असं सुद्धा म्हटलं जाऊ लागलं आहे. आपण पाहूया की नेमकं बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना जर दिलं गेलं नाही तर बीडचं पालकमंत्रीपद मग दिलं कोणाला जाणार आहे किंवा कोणाला जाऊ शकतं? तर दोन नावं पुढं आहेत. यापैकी अतुल सावे एक नाव आहे, त्यानंतरचं दुसरं नाव आहे संजय शिरसट. हे दोघंही संभाजीनगरचं पालकमंत्री पद मिळवण्यासाठी आग्रही आहेत, तशी त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे. अतुल सावे यांना जर पालकमंत्रीपद संभाजीनगरचं मिळालं तर संजय शिरसट यांना बीडचं पालकमंत्रीपद दिलं जाऊ शकतं. जर संजय शिरसट यांना संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिलं गेलं तर त्यावेळी अतुल सावे हे बीडचे पालकमंत्री असतील, कारण अतुल सावे पूर्वी सुद्धा बीडचे पालकमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे या दोन मुंडे बहीण भाऊ जर झाले नाही तर या दोघांपैकी एक, सावे किंवा शिरसट या दोघांपैकी एक कोणीही बीडचा पालकमंत्री त्यावेळी होऊ शकतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता बीडचं पालकमंत्रीपद मुंडे बहीण भावाला नाही तर मग मुंडे बहीण भावाकडं कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद येऊ शकतं यावर आता आपण नेमकं पाहूया की नेमकं त्यांच्या बाबतीमध्ये काय विचार केला जाऊ शकतो. हिंगोली जिल्हा आहे, त्यानंतर नांदेड, त्यानंतर जालना आणि धाराशिव. एकंदरीत हे चार जिल्हे सध्या रिकामे आहेत आणि या चार जिल्ह्यामध्ये जर आपण चार जिल्ह्याचा विचार केला तर चारपैकी दोन जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडेंना पालकमंत्रीपद दोन जिल्ह्याचं केलं जाऊ शकतं. यामध्ये धाराशिव किंवा नांदेड या दोन जिल्ह्यापैकी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडे यांच्याकडे येऊ शकतं, तर जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे पंकजा मुंडे यांच्याकडे येऊ शकतं असं म्हटलं जात आहे. त्यामुळं जे मराठवाड्यातले शेजारचे जिल्हे आहेत, या शेजारच्या जिल्ह्यामध्येच या दोन्ही मुंडे बहीण भावाला पालकमंत्रीपद दिलं जाईल असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे एकंदरीत सध्या जी पालकमंत्री पदावरून रसिकेत सुरू आहे, पालकमंत्री पदावरून कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, हे राजकारण सध्या बीड जिल्ह्यामध्ये होताना दिसत आहे. कारण मुंडे बहीण भाऊ जर पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री झाले तर पुन्हा आणखी जे काही त्यांचे विरोधक आहेत त्या विरोधकांना त्यांचं खच्चीकरण होऊ शकतं, विरोधकांना अडचणी येऊ शकतात असं एकंदरीत म्हटलं जात आहे. त्यामुळे कुठेतरी पडद्याआडून हेच विरोधक सध्या पुढे येताना दिसत आहेत. मुंडेंच्या विरोधात याच लोकांनी मोर्चा खोलल्याचं दिसत आहे. वेगवेगळ्या स्वरूपातून हा मोर्चा आहे, वेगवेगळे माध्यम आहेत, वेगवेगळे मुद्दे आहेत. त्यामुळं आता पाहणं महत्त्वाचं आहे की बीडचं पालकमंत्रीपद मुंडे बहीण भावाकडे येतं की सावे किंवा शिरसट यांच्याकडे येतं, हे पाहणं आता सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.